मागील 12 दिवसापासून या ठिकाणी आपदा प्रशिक्षण सुरू असून या ठिकाणी सोलापूर येथून आलेली टीम आहे. यांना आपण पुणे आणि सोलापूर आणि काही बीड येथील शासकीय प्रशासकीय कर्मचारी आहेत, आरोग्य विभागातील काही कर्मचारी आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारू की मागील 12 दिवसामध्ये या ठिकाणी नेमकं काय काय प्रशिक्षण देण्यात आलं होतं आणि या प्रशिक्षण देण्याचा मुख्य हेतू काय आहे, तर जाणून घेऊया आपण प्रशिक्षणार्थी आणि सरांकडून.
आंबे सर, आंबे सर.
सर, या ठिकाणी आपण जे प्रशिक्षण देत आहात, तर हे प्रशिक्षण देण्याचा उद्देश काय आहे आणि कशासाठी देत आहात, आपण हे आमच्या Lokasha TV चॅनलला सांगा.
ज्यावेळेस आपल्याकडे महत्त्वाचा मुद्दा की संकटं येतात, संकटं ही दोन प्रकारचे येतात, एक नैसर्गिक संकट आणि एक मानवनिर्मित. या संकटावर मात करणे हे आपला उद्देश असतो. यातून महत्त्वाचा मुद्दा जीवितहानी, वित्तहानी या ठिकाणी जी होणारी आहे त्याच्यापासून आपल्याला संरक्षण देणे आणि त्यांचा जीव वाचवणे आणि त्यांना योग्य पद्धतीने पुढची वाटचाल करून त्यांना सुरक्षित ठिकाणी घेऊन जाणे हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा उद्देश आहे.
मॅडम, मागील 12 दिवसापासून आपण या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहात, तर या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला काय काय शिकवण्यात आलं आहे, या आपण काय सांगाल याबद्दल?
प्रथमोपचार, अग्निशमन, अग्निशमन,
प्रथम उपचार, अग्निशामक,
विमोचन, वेगवेगळे
विमोचन, वेगवेगळे प्रशिक्षण हे झालेलं आहे.
CPR,
CPR, bandage, बँडेज, गाठी.
bandage, गाठी,
आम्हाला माझं नाव प्रियंका खोब्रागडे आहे. आम्हाला 12 दिवसाचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. या प्रशिक्षणामध्ये लहान मुलांना, वयस्करांना कशा पद्धतीनं आपण वाचवू शकतो, कोणतीही आपत्ती आली आपण CPR कशा पद्धतीनं द्यायचा आणि जर दुसऱ्या माळ्यावर जर व्यक्ती अडकला असेल त्यांना कसं रेस्क्यू करायचं, दोरीच्या माध्यमातून, स्ट्रेचरच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आणायचं, त्याला कसं आपण वाचवू शकतो, या पद्धतीचं 12 दिवसामध्ये आम्हाला सगळ्यात चांगलं आणि व्यवस्थित प्रशिक्षण आमचं झालेलं आहे. आणि हे प्रशिक्षण घेत असताना असा अनुभव आलेला आहे की हे प्रशिक्षण म्हणजे खूप महत्त्वाचं होतं आणि जे आपल्याला माहिती नव्हतं त्याचं ज्ञान आम्हाला मिळालं. त्यासाठी आम्ही जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कार्यालय यांचं खूप आभारी आहोत. Thank you.
नमस्कार, मी अश्विनी वैभव खडके. गेल्या 12 दिवसापासून आमचं इथे प्रशिक्षण सुरू आहे. प्रशिक्षण हे खूप छान प्रकारे झाले आहे. या प्रशिक्षणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपत्ती येतात, नैसर्गिक आपत्ती तसेच मानवनिर्मित आपत्ती. तर या आपत्तीमध्ये जीवितहानी, वित्तहानी होते, तसेच नैसर्गिक ऱ्हास पण होतो, जो काही लवकर भरून काढण्यात येणं शक्य नाही. तर त्यामध्ये आपण आपत्तीचे व्यवस्थापन कसे करायचे आहे, आपत्ती काळामध्ये संकटांना सामोरे कसे जायचे आहे, प्रथमोपचार कसा द्यायचा आहे, पेशंटला CPR कसा द्यायचा आहे, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही शिकलो आहे. तसेच बँडेज बांधणे, वर अडकलेले पेशंट व्यवस्थित रेस्क्यू ऑपरेशनद्वारे खाली आणणे, हे खूप उत्तम प्रकारे आम्हाला शिकवलेलं आहे.
सर्व टीमचे मी खूप आभार मानते. त्याचप्रकारे दहशतवादी सध्याला हमले, बॉम्बस्फोट होतात, तर त्याचं आम्हाला प्रात्यक्षिक देखील करून दाखवलं आहे. कलेक्टर साहेबांसमोर आमचं प्रात्यक्षिक झालेलं आहे. सर्व टीमच्या मी आभार मानते की त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे सहकार्य केले आणि खूप छान प्रकारे शिकवले. Thank you.
शिक्षणामध्ये CD वगैरे लावण्यात आली आहे, काय नेमकं काय प्रशिक्षण तुम्हाला देण्यात आलं आहे या ठिकाणी?
एकदम चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे. ही शिडी याच्यासाठी लावलेली की ज्या वेळेला आपल्यावर काही संकट येतं आहे, काही पेशंट वरती गुंतलेले असतील किंवा काही लोकांना येण्यासाठी अडचण आहे, ते शिडीच्याद्वारे पेशंट रेस्क्यू कसं करायचं आणि सुरक्षितपणे खाली कसं आणण्यात येईल ह्याच्यासाठी ही शिडी लावलेली आहे. आणि ह्या शिडीच्या मार्फत आम्ही चांगल्या पद्धतीने पेशंट खाली आणण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्या 12 दिवसात जे प्रशिक्षण घेतलं आहे त्याच्या अगोदर आम्हाला काही माहीत नव्हतं की असं की पेशंटला वर इजा झाली, काही म्हणजे कुठलं संकट आलं आहे, त्याला रेस्क्यू कसं करायचं किंवा खाली कसं आणायचं हे माहिती नव्हतं. आम्ही साध्या पद्धतीने आपले जर खेडेगावातलं जर सांगायचं झालं तर आम्ही पाटकुळी घेणे, उचलणे अशा पद्धतीने आम्ही पेशंटला आणलं असतं. पण ह्या 12 दिवसाच्या प्रशिक्षणमध्ये आम्हाला एक शिकायला मिळालं. सगळ्यात मेन म्हणजे रेस्क्यू करण्याच्या किती पद्धत असतात, रेस्क्यू कोणत्या पद्धतीने केलं जातं किंवा सुरक्षितपणे त्याला हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं किंवा ॲम्ब्युलन्स आलेले असेल, बोलून घेऊन आलेले असेल तर प्रथम उपचार कसे द्यायचे किंवा स्पॉटला आपण सुरुवातीला स्पॉटला त्यांना काय उपचार देऊ शकतो ते पण आम्ही इथं शिकलेलो आहे.